ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इंदूरीकर महाराजांनी कीर्तन बंद करू नये, हरिभक्त परायण उद्धव मगदूम. मुलीच्या साखरपुडाबद्दलच्या टीकेवरून प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती इंदूरीकर महाराज कीर्तन बंद करतो असे म्हणत असले तरी सद्यस्थितीत त्यांचे कीर्तन नव्या पिढीला गरजेचं असल्याने ते बंद करू नये असं हरिभक्त परायण उद्धव मगदूम यांनी अर्जुनवाड येथील कार्यक्रमात सांगितलं.
वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, तुकाराम यांची निंदा काही कमी झाली का? त्यांचे तत्कालीन धर्म बांडगुळांनी जीणं हराम केलं. अत्याधुनिक काळात महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांना पुरुष व महिलांना साक्षर करताना त्रास काही कमी झाला का? साने गुरुजींनी आत्महत्या केली तर कर्मवीर भाऊराव पाटील आत्महत्या करण्याचा प्रयत्न असफल झाला. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ते आजही स्मरणात राहिले. आज नवीन पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. मुलामुलींचा सर्वोपचार वाढला आहे. अक्षरशः आईवडिलांनी गुडघे टेकले आहेत. पण त्या नव्या पिढीला व्यासपीठावरून परखडपणे बोलणारी एकमेव व्यक्ती म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आपल्या एकतीस वर्षाच्या कीर्तन सेवेत आपण प्रसिद्धीच्या झोतात आले आहात. त्यामुळे वारंवार आपले खच्चीकरण करण्यासाठी धर्माच्या नावावर लुबाडणूक करणाऱ्या मंडळी प्रसार माध्यमाचा वापर करून आपले खच्चीकरण करत आहेत. पण आपण न डगमगता कीर्तन सेवा शेवटच्या श्वासापर्यंत सुसु सुरू ठेवावी, असंही शेवटी मगदूम यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.